मागच्या वेळे मला या साहेबांबद्दल काही आक्षेप नाही त्यांच्या अधिकारामध्ये जे काय त्यांना करायचं होतं ते मी ते केले मागच्या वेळेला मला काय सांगितलं की आवाज समितीकडे आम्ही आवाज सादर केलाय पैसे जप्त करून आम्ही तिकडे पाठवले त्या अवाजाचं काय झालं अजूनपर्यंत मला माहीत नाही पण दुसऱ्या दिवशी माझ्या केस आहे माझ्या केस आहे ती सोडून द्या तो कदाचित पोलीस प्रोसिजर असेल पुलीस प्रोसिजरचा भाग असतो ती अमाऊंट केली जप्त केलेली जी अमाऊंट आहे ती कुठे आहे त्याच्यावरती काय कारवाई आपण केली ते अजूनपर्यंत कोणाला कळलेलं नाही काल रात्री तसाच एक प्रकार घडला पोलीस स्टेशन मध्ये पोलिसांनी पकडलेली गाडी मी फक्त आपण काय त्याच्यावरती कारवाई करतो एवढं बघतो मी त्यांना विचारलं ते कुठलेही पंचनामे करत नव्हते एफआयआर कुठलाही अजूनपर्यंत एफआयआर झालेला नाही एफआयआर कारवाई आता मी पोलीस स्टेशनला जेव्हा विचारलो तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही निवडणूक आयोगाकडे हे सगळं हॅन्ड आता निवडणूक आयोग म्हणेल त्यांची प्रोसिजर त्यांनी करावी आम्ही मॅडम याच्यामध्ये काय विचार करावा कि किंवा आम्हाला ह्याच्यातून काय न्याय मिळणार आहे एवढं फक्त तुम्ही मला सांगा ते नाही तर काय होईल मी इथून निघणार तुम्ही माझ्यावर माझ्यावर शंभर केसेस टाकायचं साहेब मला बरं पडत नाही बर पण काय होते साहेब ही जी ढकला ढकली आहे ना तुम्ही त्यांच्यावर ढकलत ते तुमच्यावर ढकलत आहे ह्याच्यामध्ये आम्हाला निर्णय मिळणार एक निर्णय वर आहे की ह्यात ते समोरचे चांगले होते आम्ही चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करायला सांगितली किंवा ते जर कुठेतरी गुन्हेगार आहे तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे माझ्यावर मी मी माझ्या दोन प्रतिनिधी आहे माझ्यावर जर चोवीस तासामध्ये एफ आय होऊ शकते मी जेव्हा चोरी पकडून दिली तर माझी विनंती आहे की आपण काय कारवाई केली एक तर काय रात्रीसाठी अगोदरचा तो आवाज तुम्ही अजूनपर्यंत मला सांगितलेला नाही तुम्ही आवाज समितीला दिला ते पब्लिक डोमेन डॉक्युमेंट आहे की नाही मग पब्लिक डॉक्युमेंट आहे ते मग पब्लिकला कधी कळणार आहे सांगा ना साहेब मला नाही मॅडम काय तुम्ही नुसतं हा विषय होणार नाही तो काळा पैसा होता तो दोन नंबरच्या कुठल्या व्यवसायातून येऊ शकला असता किंवा आला असेल आपल्याला माहित नाही पण त्याच्यासाठी तुम्हाला चौकशीसाठी त्या माणसाला बोलवावं तर लागलं होतं साहेब तुम्ही त्याला बोलवायला तर पाहिजे होत तुम्ही त्या माणसाला बोलवलं नाही आणि तुम्ही माझ्या अपेक्षित टाकली ठीक आहे माझी अपेक्षित टाकली काय ऐकतात पण तुम्ही असं कसं डिसाईड केलं की तो इन्कम टॅक्स ऐकत असावा नाही मॅडम बघा आता कोणाच्या घरात जर ब्लॅक पैसा मिळतो तर त्याच्यावर कुठले कुठले सेक्शन लागतात सगळे सेक्शन तुम्ही त्याच्यावर मॅडम मी आपल्याला जे मी बघितलंय माझ्या एक्सपिरियन्स मध्ये माझ्या अनुभवामध्ये कॅश घरामध्ये प्रकल्ली गेली तर त्याच्यावरती कुठले कुठले नियम लागतात मी पाहिजे वकिलांना तुम्हाला द्यायला सांगतो सेम केस वेगवेगळ्या भागामध्ये देशामध्ये घडलेल्या केसेस तुम्हाला मी सुप्रीम कोर्टापर्यंत मग तुम्ही कसं ठरवलं की हे इन्कम टॅक्स सुरू होतं म्हणून कट ना करत नाही मला साहेबांनी दाखवायला पाहिजे मी ह्या साहेबांच्या विश्वासावर साहेब त्या दिवशी निघून गेलो की चला तुम्ही बाकीची कारवाई कराल म्हणून कारवाई तुम्ही मला काय चालली आहे ते पण तुम्ही सांगितलं नाही आवाज समितीकडे तुम्ही पाठवलंय तुम्ही म्हणताय पब्लिक डॉक्युमेंट आहे पब्लिक कडे कुठे मीडिया मध्ये याला पाहिजे होता काल रात्रीची घटना की दोन्ही माणसं फ्री मध्ये भेटत आहेत आता सांगा मला साहेब पोलीस सांगताय तुमची जबाबदारी तुम्ही सांगताय पोलिसांची जबाबदारी आम्ही काय समजायचं याच्यामध्ये कालची कार्यवाही की पोलीस गस्तिवृक्तीता असं नाही त्या कार्यवाहीमध्ये जे गस्तीवरती किंवा आता गस्तीवरती जे पोलीस अधिकारी होतो त्यांनी एफ एस सी जी आपली टीम आहे आप त्यातल्या पोलीस कर्मचाऱ्याला फोन करून टिकट उठण्या दिली की असं असं हो कार्यक्रम आपल्याला सांगत गेले आहे पण त्या त्यानंतर त्यांनी आपली एफ एस सी टीमध्ये जे पोलीस कर्मचारी होते ते पोलीस कर्मचारी त्या सगळ्या ठिकाणी पोहोचले त्या ठिकाणी इकडं ठीक त्यांनी पोलिसांनी ती सर्व कार्यवाही केली तर कारण तो पोलिसांचा पोलिसांत आहे पोलिसांवर जबाबदारी यायला आहे सर तेवढं मला स्पष्ट सांगा आहे का मग काल काल पंचनामा तुमच्या तुमच्या अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी केले काल जे इलेक्शन बॅच आले होते दोन अधिकारी त्याच्यामध्ये एकाच नाव सर ते या जे पंच आहेत सर यांच्या समक्ष करायची पंचनामा करणारेच असतात मग त्याच्यामध्ये खाली सई कोण अशी आहे पंचनामे पण सही आहे पण म्हणताय नुसती त्यांची नाही पण म्हणताय का तुम्ही मग आता मला सांगा त्याच्यावर काय आम्ही समजायचं तुमच्याकडे मॅटर आहे की पोलिसांकडे तुम्ही मला स्पष्ट सांगून का माझ्याकडे मॅटर नाही पोलिसांकडे मी पोलिसांकडे जातो सरा पोलिसांच्याकडचाच मॅटर आहे

तुम्ही हे पब्लिक डौक, डॉक्युमेंट डॉक्टरचे डॉक्युमेंट तुम्ही बाहेर दाखवत पाहिजेत ना मला दाखत नाही ना मला सांगताय प्रोसिजर तो पर्यंत आली आहे उलट हे सगळी जी काय कारवाई चालली आहे ना ती उलटी चांगली आहे तुम्ही प्रेशर मध्ये यात मला माहिती आहे मला फक्त एवढं सांगा ह्यामध्ये आता तुमचं पुढचं पाऊल काय सर केलं सर ते तुम्ही मागचा पण पाठवला होता सर माझ्या अंगारामध्ये जी अशी कार्यवाही भावमत तुमच्या अधिकाराकडे नाहीये ना तुमच्या अधिकारामध्ये नाहीये तुम्ही आमच्या उमेदवारांचे फॉर्म दोन दोन अडीच अडीच तास इकडे थांबून ठेवले मग तुमच्याकडे ते अधिकार होते का तुमच्याकडे निवडणुकीचे अडीच अडीच फॉर्म अडीच अडीच तासासाठी अधिकार माझ्याकडे साहेब असं नका करू मला फक्त एक स्पष्ट सांगा की आम्ही किंवा तुम्ही याच्यात तुमचं पाऊल काय उचलणार तुम्ही आवाज देणार आवाज तुम्ही आम्हाला देणार की नाही सर आवाज

त्यांनी खिडकीतून माझं म्हणणं बॅग कुठेतरी फेकली आहे मी पोलिसांना सांगितलं साहेब नुसत्या गाड्या कुठे चेक करताय ते ठीक आहे सर ते, ते नंतर आले दहा मिनिटांनी गाड्या चेक केल्या मी म्हटलं साहेब रात्रीच घर बाजूला आहे गाड्यांमध्ये कोण पैसे ठेवल का म्हणजे ही चेकिंग चालू आहे कुठेतरी आवाज येतो अच्छा रात्री किंवा पहाटे सगळं पिंट्रॉट सायलेन्स असतं कुठेही वस्तू टाकली ना आवाज येतो आम्ही सांगताय सर कुठेतरी आवाज येतो काहीतरी कुठेतरी फेकलं गेलं कुठली तरी बॅग मोठ्या प्रमाणामध्ये गेली मी सकाळी पाच घराच्या बाहेर गेलो नाहीतर तुम्हीच माझ्यावर